ऐतिहासिक ओळख असलेल्या चांदवड शहराने धार्मिक उत्सवाची परंपरा कायम ठेवत लोकसंस्कृती जोपासली आहे. आखाडी उर्फ बोहाडा उत्सवानिमित्त शहर व परिसरात सर्व लोक एकत्र येत असतात. चांदवड शहरात वरचे गाव, श्रीराम रोड व गाडगे बाबा चौक, बहादूरपूर येथे विशाखा महिन्यानिमित्त देवी उत्सवाचे आखाडी बोहाडा आयोजन होत असते. यावर्षी शहरातील सोमवार पेठेतील श्री पगडी गणेश मित्र मंडळाच्या वतीने तब्बल ऐंशी वर्षांनंतर येथे आखाडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. तो उत्सव उत्सवाच्या वातावरणामध्ये साजरा झाला. आखाडी उत्सवानिमित्त सोमवार पेठेतील पगडी गणेश मंदिराजवळ भव्य मंडप व आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. याप्रसंगी बालगोपालांसह महिला पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या उत्सवात देवी मातेच्या सोंग्याचा मान सुनील बागुल तर म्हसोबांचा मान संजय व्यवहारे यांच्याकडे देण्यात आला. देवी मातेची मिरवणूक काढून या उत्सवाची सांगता झाली.
त्यामुळे एक अ, समाजामध्ये आनंदाचं
ही सोंग म्हणजे गणपतीचं गणपतीचं असो, याचं असो, कोणी घेतलेलं नव्हतं, पण पहिल्यांदाच हे पदार्थ झाल्यामुळं.
या मेहनत असं का देवदेवतांचं बा हे ब- अ, नाचवलं जातात देवदेवता आणि त्यांना आमंत्रित केलं करून आणि मग हा उत्सव साजरा केला जातो.
सदर कार्यक्रम यशस्वीतेसाठी पगडी गणेश मित्र मंडळ व राघोबा दादा मित्र मंडळ या मंडळांच्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली व कार्यक्रम यशस्वी केला. पंच कमिटीत भिकाशेठ कोकणे, सुनील तात्या कबाडे, राजाभाऊ संकलेजा, सुनील डुंगरवाला, विशाल ललवानी, रमेश नाना जाधव, अमर बडोदे, सुनील कोकणे, गणेश शेळके, राजू घोडके, रवी बोटवे, राजू पंडित, रवी खरोटे, सुनील बागुल, सागर बोडके, उमेश सोनवणे, सुरेश बागुल, शांताराम बोराडे या कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेऊन पाचही दिवसांचा आखाड्याचा कार्यक्रम यशस्वी केला. NCN न्यूज साठी प्रतिनिधी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.